आता मी एवढा घास कापिते आणि तुम्हाला मेथी काढू लागा येते. हा, तुमचं एकटाचं कामच नाही मेथीचं, आहे का नाही?
बरोबर आहे. आला विराज बी पळत. चला तर सकाळ सकाळ दीपाली मॅडम पण आल्यात आता. काय मेथी काढायला ना, मेथीची भाजी. आणि विराज पण बघा, विराजने किती मोठी काढली. विराज पण खूप आमचा मोठा झालाय आणि खूप असं काम करतोय सकाळ सकाळ. या तूच नेतो वय म्हणावं, तुम्हाला लागली तर न्यायला या म्हणावं. हा
मम्मीने काय बोललाय म्हणा.
हा, मेथी पड म्हणून लय हळूहळू जावं लागत आहे. तर अयो पडते मेथी.
अगं ग ग.
कोथमिरीच्या झाडावर सुद्धा पाऊल नाही पडला पाहिजे, वायाला नाही गेली पाहिजे, इतकी दक्षता घेते सकाळ सकाळ.
मग मग
बरं आता मी मेथीचं ही घेतो, तू घास घे.
हा, मी घास घेते धरा.
दीपालीन चालली मेथी आणि दोन्ही मेथीच्या जुड्या पडल्या खाली तिच्याकडून.
पडल्या माझ्याकडून. मी देऊन आले सकाळी सकाळी.
ये इकून. बर तेवढी मेथी इकून ये आणि सगळी संपली पाहिजे, पटकन देऊन ये.
देऊन आले. हा,
हा आम्हाला तिकडे सांगून आली, मी 5च मिनिटात आले. काय घेऊन? घास कापून. आणि किती बसली शेकत.
काय आलंय हो? निर्मा आला काय?
निर्माच येतोय. चल चल बरं रानात. सकाळ सकाळ मॅडम म्हणल्या मी इथे जाऊन तर 10-15 मिनिटं झाले शेकत बसली. काम दिले सोडून आणि सकाळ सकाळ शेकत बसली. आणि घरी तर सांगून येते की मी चालले हे आणायला.
हा,
होय सकाळ सकाळ तर काय म्हणली, मी चालले घास आणायला.
घास आणायला 2 मिनिटं शेकले.
आणि किती मिनिटं बसली इथंच? 2 मिनिटं शिकली होय.
बाई आता किती
10 मिनिटं गेले की मी मला झाला असं घास कापून, चला आपलं बी मेथी आणायला. दीपाली चालली रानात, आता ती घास काटणार आहे आणि मी थोडीशी मेथी काढणार आहे. सकाळ सकाळ दोघांनी बी म्हणजे एक एक काम घेतलंय वाटून, कारण सकाळ सकाळ आहे ना, आत्ता सध्याला 7 वाजून 10 मिनिटं झालीत. चला आपले काम सकाळ सकाळ वाटून घेतलेत आणि पटकन यायचंय, कारण दुकान, विराजला शाळा, सकाळचा नाश्ता पाणी स्वयंपाक सगळं अजून तसंच राहिले. चला सकाळ सकाळ मस्त पैकी आता दीपाली घास काटती, ते वाफा काटती का? आणि मी काय करू आता?
भाजी उचलतो.
मी भाजी उपटू येतो, तू उपटू लागायला येशील का नाही?
ये ना माझं
किती राहिली तिकडं भाजी मेथीची? चला या परत एक थोडीशी मेथीची भाजी घेतो.
थोडी कमाल.
तर बघा दीपाली तिथं घास कापी आणि मी इथं मेथी काढणार आहे. आता ही मेथीचा वाफा राहिलाय थोडासा, ते थोडी थोडी मेथी काढून घ्यायची आणि विकून टाकायची, कारण आता शेवट काय झालंय, अजून 5-6 दिवसांनी फुलं येतील, मग चांगली नाही राहायची, तेवढी काढायची. पुन्हा नवीन ताजी मेथी टाकलेली आहे, पुन्हा ती मेथी होईन पुन्हा विकायला वगैरे आणि घरी खायला पण.
काय? बघा ना आमचा घास शिव खाली इडा येईल हाता. आता मी एवढा घास कापिते आणि तुम्हाला मेथी काढू लागा येते. हा, तुमचं एकटाचं कामच नाही मेथीचं, आहे का नाही?
बरोबर आहे.
मस्त एकटा काढित पण तुम्हाला कटाळा असलाय दिसतोय.
हा चल, तुला चांगलं येतं काढायला काना काना, त्याच्यामुळं मग ते मेथी बिथी जरा जमती मला. आपण नाही कधी जास्त आपल्याला जमत नाही. तू काना काना घेत जा काम करून. सकाळ सकाळ शेतातलं काम तुझ्याकडेच आहे सध्याला.
बरं. आणि तुम्ही काय करता?
मी वय, मी काय आता जातो, मी बी जातो. थोडंसं काढली, अजून काढू लागतो, थोडीशी काढून ठेवली.
आता मी दाखवते ना किती काढली ते.
बरं आहे, बरं आहे, दाखव ना.
मी किती घास कापला, तुम्ही किती काढली.
हा, विराज पण आलाय.
आला का?
विराज काऊन आला र? पडशील, दमानी ये. विराज ऐकत नाही, पळत पळत आलाय. दमानी ये, चलत चलत ये, पळू नको. हाय तर आम्ही रानातच येतो. अयो, दमला काय?
थोडे पाय दुखायले.
थोडे पाय दुखायला लागले तुझे म्हणून बसला वय. बर बर, ये पटकन, दमानी ये. जाऊ आपण सगळेजण, सगळे कोण सगळे मिळून आपण मेथी काढू.
मी पाहिलं कधी घासच नाही का बघितलं?
कोणी?
तुम्ही बघितलेला का?
तुमच्या रानात काय नव्हता काय?
नाही, हे आमच्या रानात कायचा घास?
हा, आला विराज बी पळत. तर दिपाली म्हणते मी पहिल्यांदीच घास पाहिला जसं काय असं म्हणजे कापतानी का, आम्हाला माहिती ना तुमच्या रानात आहे म्हणून. अयो आला विराज. काय व्हिडिओ काढतो तू? तू काढतो?
हा, द्या द्या ना.
काढ, मम्मीचा काढ. दर इथं खाली, खाली इथं धर, इथं नको तू कॅमेरा इथं धर, खाली धर, दर इथं चालू केलाय ना. हा दाखव मम्मीला.
हॅलो बच्चू, नाम के हिसके.
हा
बघा आमचं घास.
तुझे पप्पा बसलेत म्हणा.
पप्पा बसलेत. हो का आमचा काका.
हॅलो बच्चो, आई काय करते म्हणा बघा माझी.
हा
हॅलो बच्चू, आमचा काका.
आमची मम्मी, आमचे पप्पा, मम्मी कुठे दिसत त्याच्यात?
अरे तो आमची मम्मी, आमची मम्मी पप्पा.
याच्यात ही मम्मी.
मम्मी ही.
हा आणि इकडे आमचे पप्पा.
इकडे आमचे पप्पा. हे इकडे हे काय रे, तिकडे काय?
आवाज येतोय, थांब. चला तर सकाळ सकाळ दिपाली मॅडम पण आल्यात आता काय मेथी काढायला ना, मेथीची भाजी. आणि विराज पण बघा, विराजने किती मोठी काढली. विराज पण खूप आमचा मोठा झालाय आणि खूप असं काम करतोय सकाळ सकाळ. एक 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 मेथीचं म्हणजे काय झाड काय म्हणतो आपण ते उपटितोय आणि अशी जुडी करीतोय. तर विराज पण आमचा खूप काम करतोय. आणि बघा विराजने किती मोठी परातीत काढली. दीपालीचं चालू आहे काढणं. पाठीमागं दीपालीने कुठेतरी ठेवली, अजून दुसरी कुठं ठेवली, पलीकडे काढली ना, तिकडे पण काढली. सर्वांनी थोडं थोडं सकाळ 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 काढायला सुरुवात केलेली आहे. होईन.
मम्मी बोलतो बसन.
माझी मम्मी ओरडत बसून ना.
मोठ्या मम्मीने सांगितलंय तुला मेथी?
ओरडत बसन तर मग घेऊन ये ना मम्मीला म्हणा तुम्हाला
मम्मीला बोलव काढ लागायला.
बोल.
बघा फास्ट मध्ये सगळ्याकडून सगळे काम सकाळ सकाळ करून घेतात. मोठ्या मम्मीला सांग की बोलव इकडे हाका मारेव गरीब म्हणा मेथी न्यायला या. तूच नेतो वय. विराजला आणि मला खाण्यासाठी स्पेशल हरभरा येईल. चालला वय म्हणावं तुम्हाला लागली तर न्यायला या म्हणावं. हा
मम्मीने येऊ काय बोललाय म्हणा.
हा
अरे लय पळू नको, पाय दुखत आहेत तुझे.
ओ हा मस्त आलाय घास आता, नवीन घास आलाय तो कापल्याला घास आलाय. जा पटकन घरी. चला आम्ही घेतो काना काना फास्ट मध्ये थोडस हे करू.
ओके, एवढी उपटेली बाय.
चला सूर्य कुठे, चला पटकन जावं लागन आपल्याला, आवरावं लागन. सकाळची लय गडबड असती, कारण आता शाळेतले पोरं बी येते, त्यांना पण दुकानात थांबावं लागतं एक जणाला, आहे का नाही दीपा? सकाळ सकाळ सगळे एकदम हिरवगार आणि इतकं भारी वाटतं ना रानात सकाळ सकाळ फ्रेश कवळं ऊन हे हिरवं. आणि कसं आहे की काही दिवसाचाच आनंद आहे हा हिरवळचा, कारण थंडी गेली की त्याच्यानंतर थोडीशी ही ज्वारी मोठाली होती, मग पिवळी पडती, मग काढून घेतलं का सगळं वाळलेलं दिसन रानात उन्हाळ्यात. पण आता हिरवं आहे तोपर्यंत मस्त वाटतंय. आणि लांब लांबवर तिकडे बघितलं तर सगळं रान आणि हिरवं दिसायला लागले. आणि चला मेथी काढली एवढी, थोडासा घास आहे, घास घ्यायचा नाही, लय लक्ष आहे मॅडमचं.
खाली कोथिंबीर आहे तुडीचा.
चला सगळ्या गोष्टीला खाली बघून जावं लागतंय, लक्ष देऊन.
मग लक्ष दिल्याशिवाय कसं?
दीपालीमध्ये एक कोथमीरच्या झाडावर सुद्धा पाऊल नाही पडला पाहिजे, वायाला नाही गेली पाहिजे, इतकी दक्षता घेते सकाळ सकाळ.
मग मग
बरं आता मी मेथीचं ही घेतो, तू घास घे.
हा मी घास घेते धरा बरं.
मी घेतलं बो, दिलं बो मॅडम.
दमाने चला.
दमांचं पडन का? बरं
एक एक काडी गाळून.
सगळा घास घे. पलीकडं पण तर आहे. दीपालीने भरपूर असा घास कापला होता. किती दोन चार शेळ्या आहेत आमच्या, तेवढ्याचं थोडं थोडं टाकलं ना सकाळ सकाळ तरी बागत रोज अर्धा कापी ती दीपाली. सकाळ सकाळ खाऊन पुन्हा जात्यात चारायला शेळ्या. चला आता घरी बरं, भरपूर टाइम झालाय. सकाळ सकाळ आता चाललोत आणि आम्हाला काय असतंय सकाळ सकाळ दोघांना बी आता आवरायचं, घरी जायचंय. मेथी पड म्हणून लय हळूहळू जावं लागत आहे. तर अयो पडते मेथी.
अगं ग ग.
तर अशी झाली मेथी हातात धरून मॅडम. आणि आता जायचंय आम्हाला दोघांना आंघोळ्या करायच्या, आता आवरायचंय काम. सकाळ सकाळ लय काम असते आणि लय घसरगुंडी इथं, रोड लय खराब आहे, अशी चालून जावं लागत आहे. दीपाली दमानी.
हा दादा इथून तर बाकाड जातो.
दाद्या जातो पण आपल्याला घसरत आहे पडायसारखं. दमानी.
ताई तुम्हाला जाऊन आणा की. हा दादा मोठं मोठं.
दाद्याने आणलंय ना. अरे थेर शेळ्या कशा मागा लागल्या. अरे थेर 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 थेर.
चला दीपाली, चल. दीपाली गुलाबाचं फुल घ्यायला लागली. चला, सकाळ सकाळ काय आहे, थोडं बोलणं चालणं चालूच असतं कुणी आल्यावर. आणि आत्ताच घास आणलाय, त्या गोण्या टाकल्या, थोडं थोडं खात्यात खाली, तुडून तुडून खाऊ वाटत नाहीत. आणि थोडं थोडं टाकायचं म्हणजे व्हायला जात नाही.
कोरडं खायला लागले, बघितलं ना?
हा, करडं पण आता काय झालेत मोठ्याला, ते पण खायला लागलेत. ही जुड्या बांधून दीपाली मेथीच्या जुड्या बांधीन. सकाळ सकाळ उरकायचं पडले. थोडा घास जास्त आणलाय, ठेवलाय आणून ह्याच्यात एक्स्ट्रा, थोडा थोडा टाकलाय पण.
अ थांबा.
विराज, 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 विराज पळाला, पळाला विराज पळाला. पाववाले आली तर पळाला विराज पाव घ्यायला. 10 रुपयाची घे विराज. हा, काय नाही खाल्लं ते तुमची वाट बघतो एक तास भर झालंय. ते म्हणतो कुठे आहे? गावात आवाज येतोय म्हणले, तिथंच राखान थांबलाय. चल, काय टाकलंय? काय नाही, काय नाही, जगारात घेऊन. सकाळी सकाळी दीपाली चालली आहे मेथी खायला. आता मेथी इकून येते म्हणली मी तर दीपाली चालली मेथी आणि दोन्ही मेथीच्या जुड्या पडल्या खाली तिच्याकडून. असे बारक्या परातीत चालल्यात मोकार. बरं, येते ना विकून? इकडे इकडे एकदा बघ, ये इकून.
घेऊन आले सकाळी सकाळी.
बर, तेवढी मेथी इकून ये आणि सगळी संपली पाहिजे, पटकन देऊन ये. सकाळ सकाळ धावपळ चालू असते सकाळ सकाळ. काय मॅडम?
गुटीरामला 20 रुपये द्यायला.
बरं आहे, विकली सगळी?
हा.
सकाळ सकाळ. पण भाजी बी आपली कसं आहे, मेथीची भाजी चांगली असते, त्याच्यामुळे ती राहत नाही, ताजी ताजी आणि ती सुकत असते लवकर. बरं आहे, बरं आहे. चालतं, येऊन दे त्यांना, देतो मी.
चल दादा.
सगळी भाजी दीपाली इकून आली.
आले, चला.
आणि विराजन ते गेले ते सगळी इकून आली, कारण मेथीची भाजी सकाळ सकाळ सगळे ताजी ताजी सगळेच जण घेतात, आहे का नाही? आवडते ना मेथीची भाजी सगळ्यांना? कवळी असती, ताजी असती, लगेच घेते सगळे.